Ichalkaranji महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रशासनाकडून चोख तयारी करण्यात आली होती. मतदान केंद्रावर आवश्यक त्या सुविधा, कर्मचारी व पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र उमेदवारांकडून नियमांचे उल्लंघन झाल्याने काही ठिकाणी मतदारांना अडचणींना सामोरे जावे लागले. प्रभाग 3 मधील डेक्कन चौक परिसरात मतदान केंद्राच्या बाहेरच उमेदवारांनी रस्त्यावर बूथ व टेबल मांडल्याने वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. डेक्कन चौक हा नेहमीचा वर्दळीचा परिसर असून मतदानाच्या दिवशीही तेथे वाहनांची मोठी ये-जा सुरू होती. तशातच रस्त्यावरच बूथ उभारल्याने वाहतूक संथ झाली. वारंवार होणाऱ्या गर्दीमुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. परिणामी नागरिकांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. काही वेळा वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याचे चित्रही दिसून आले. मतदार, वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांनी या प्रकाराबाबत नाराजी व्यक्त केली. निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या नियमांचे पालन न झाल्याने प्रशासनाच्या तयारीवर पाणी फेरले गेल्याची चर्चा होती. पोलीस व महापालिका कर्मचारी हस्तक्षेप करून काही बूथ हटवण्याच्या सूचना दिल्या, मात्र त्यानंतरही काही काळ गोंधळाचे वातावरण कायम राहिले. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेल्या नागरिकांना गैरसोयींना सामोरे जावे लागल्याने उमेदवारांनी नियमांचे काटेकोर पालन करावे अशी अपेक्षा मतदारांनी व्यक्त केली.